Janata News India चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एक आश्चर्यकारक ही एक फुलाची शेती बघणार आहोत. ही ऑर्किड फुलाची शेती आहे. नमस्कार, मी Ajmer sir, Janata News India आपलं स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या शेतकरी बांधवांना आपला परिचय सांगा सर.
मी करण सिंह चव्हाण, थर्ड इयर ॲग्रीचा विद्यार्थी. आज मी इथं व्हॉलेंटियर म्हणून आहे, तर ह्या प्लॉटचे मी मार्गदर्शन करणार.
बर, तर आपण जवळ येऊन बघू शकतात की कशा पद्धतीनं एक टाकून दिलेल्या वेस्ट टू वेल्थ ज्याला आपण म्हणतो, टाकाऊ पासून टिकाऊ किंवा टाकाऊ पासून पैसा, तर या फेकलेल्या नारळाच्या टरकाला म्हणजेच टरफल किंवा हस्क यापासून काय केलेले, ही ऑर्किडची शेती केलेली आहे आणि ह्याची जी ही काडी विक्री केली जाते. सर, हे जे आपण नारळाचे टाकाऊ पदार्थ वापरलेले आहेत, तर याच्यावरच ही शेती येते का?
पूर्णपणे ही शेती जी आहे ते आपण नारळाच्या करवंटावरतीच केली जाते आणि ग्रीन हाऊस मध्ये करतोय आपण शेती.
बर, आणि खालच्या बाजूने जर आपण बघितलं तर याला पूर्ण मुळ्या निघालेल्या आहेत, याला कुठलीही माती वगैरे नाही. मातीचा बिलकुलही वापर नाही.
नाही, माती आपण अजिबात वापरत नाही. हे जे झाडं ग्रो झालेत हे आपण एरोफोनिक्स टेक्निक म्हणतो, त्यावरती ग्रो होतात.
एरोफोनिक्स, हा.
एरोफोनिक्स टेक्निक म्हणजे हवेवरची शेती, जी आतली आर्द्रता आपण तयार करतो त्यामधून जे द्रव्य हे झाड शोषून घेतील त्यावरती ही झाडं जगतात.
हवेवरची शेती. बरोबर आहे. बर, आणि याला पाणी किती दिवसाला द्यावं लागतंय?
पाणी आपण हे रोज द्यायचं असतं, तापमानावरती डिपेंड राहतं.
बर, आता हे पूर्ण ह्याला आदर असं बांधून ठेवणं गरजेचं आहे आणि यासाठी जे आपण हे नारळ वापरलेले आहेत तर त्याला काय अगोदर औषध वगैरे लावावं गरजेचं आहे का?
नाही, तसं.
तर हे जे टाकाऊ जे आपण नारळ वापरलेले आहे तर याच्यासाठी आपल्याला काय औषध वगैरे टाकणं आवश्यक आहे का सुरुवातीला?
नाही, सुरुवातीला पहिला आपण ही नारळाची करवंट आधी लावून घेतोय आणि त्यानंतर हे टिश्यू कल्चर केलेली ही झाडं असतात ते आपण त्यामध्ये प्लेस करतो.
बर, तर हे जे आपण डायरेक्ट ह्याची काडी लावावी लागते का कसं असतं त्याच्यामध्ये
टिश्यू कल्चर केलेली प्लांट्स असतात ते आपण लावतोय त्यामध्ये.
बर बर, आणि त्याच्यासाठी काय आपण हे कोकोपीट वगैरे वापरतात का plant सुरुवातीला?
नाही, cocopeat किंवा काही दुसरं काहीच नसतं, फक्त ही नारळाची करवंटी असतात.
याची कुठं मागणी आहे सर या फुलांची?
फुल मार्केट जर बघितलं आपण तर पुणे किंवा मुंबई, बेंगलोर ह्या ठिकाणी जास्ती मागणी आहे.
बर बर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे डेकोरेशन साठी जास्त वापरले जातात.
हो, हे डेकोरेशन साठी युज केलं जातं.
आपण बघू शकतात किती दिवसाचा प्लॉट आहे सर हा डेव्हलप केलेला?
सर, हा प्लॉट माहित नाही मला.
बर बर, ठीक आहे. आणि हे ह्याची किती दिवसाचं हे पीक आहे?
हे जर आपण बघितलं तर हे लावल्यापासून 9 महिन्यानंतर हे हार्वेस्टिंग साठी येतं. पहिलं हार्वेस्टिंग केलं की ते नंतर 6 ते 7 महिन्यानंतर कंटिन्युअस हार्वेस्टिंग चालू राहतं.
म्हणजे ह्या एका काडीला आपण हे काडी कट केल्यानंतर डबल दुसरी
6 ते 7 महिन्यानंतर काडी येणार.
बरोबर आहे. तर सामान्य शेतकऱ्यांना हे फक्त सध्या माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहे.
हो.
आणि वैयक्तिक जर एखाद्याला आपल्याला हे प्लांटेशन करायचं असेल तर तो करू शकतो का?
ते करू शकतात आणि ह्यासाठी जरी त्यांना काही आर्थिक मदत लागली तर NHB तर्फे आपल्याला हे सबसिडी भेटून जाते.
बरोबर आहे सर. तर सर्व माहिती कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी उपलब्ध आहे या एरोपोनिक्स बद्दल. सर, हवेवरची शेती यामध्ये आणखी कोणत्या कोणत्या शेती केली जात आहे?
आता जर आपण पुढे जरी बघितलं तर आपण लेट्यूज केलं किंवा एडिबल फ्लावर्स केलं, तेही आपण एरोफोनिक्स वरती ग्रो करतो.
बर बर बरोबर आहे, ठीक आहे. आपण बघू शकतात की आधुनिक तंत्रज्ञान हे शिक्षणानंच मिळतं आणि शिक्षणासाठी विज्ञानाची गरज आहे. आपण बघू शकतात की खालून माती न करता आपण फुलाची आणि फळभाज्यांची शेती करू शकतो. धन्यवाद. जय हिंद.